मुख्यमंत्री साहेब पंढरीत येत आहे तर हे नक्की बघा. भोंगळ कारभाराचा भाग दुसरा. पंढरपूरचा विकास हा स्थानिकाला नव्हे तर भाविकांना केंद्रबिंदू ठेवून केला जातोय. आषाढी वारीच्या तोंडावर आली तरी नगरपालिकेला रोडवरची बंद पडलेली दिवाबत्ती ही सुरू करता आली नाही. आषाढी वारीच्या नावाखाली पंढरपुरात लाइटिंग करण्याचा फार्स हा नगरपालिकेकडून केला जातोय. ही लाइटिंग कुठं चालू आहे तर कुठं बंद पडलेली अवस्थेत आहे. पंढरपूरचं सौंदर्य वाढवण्यापेक्षा ठिगळं लावण्याचं काम हे नगरपालिकेकडून सुरू आहे. भाविकांना पायाभूत सुरू सुविधा देण्यापेक्षा झगमगाटीवर उधळपट्टी केली जाते. याच संदर्भात सह्याद्री न्यूजचा हा स्पेशल रिपोर्ट.
पंढरपुरात आषाढी वारीची लगबग सुरू आहे. जिल्हाधिकारी आणि पोलीस अधिकारी वारी सर्वोत्तम करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. मात्र पायाभूत सुविधा वारकऱ्यांना मिळण्यापेक्षा पंढरपुरात लाइटिंग करण्यात नगरपालिकेने जास्त रस घेतल्याचे पाहायला मिळत आहे. पंढरपूर शहरातील व्ही I P road असणाऱ्या स्टेशन रोडवर बंद पडलेली दिवाबत्तीकडे नगरपालिकेचे दुर्लक्ष आहे. पाऊस पडल्यास रेल्वे पुलाखाली पाणी साचते, त्या ठिकाणी नगरपालिकेला खड्डे बुजवता आले नाहीत. जून महिन्याच्या सुरुवातीला पाऊस पडला, त्यानंतर पावसाने दांडी मारली होती. एका महिन्याच्या कालावधीमध्ये केवळ मुरुम टाकून वेळ मारण्याचे काम नगरपालिकेने केले आहे. परवा पडलेल्या पावसामुळे पुन्हा रेल्वे पुलाखाली तिथे खड्ड्यामुळे ट्रॅफिक सावरकर चौकापर्यंत जाम झाले होते. सात दिवसात तुळशी वृंदावन केले जाते, तर एका महिन्यात खड्डे का बुजवले नाहीत असा प्रश्न उपस्थित होतोय. स्वच्छतेसाठी कोट्यवधी रुपये खर्च होतात. दोन हजार कर्मचारी काम करून देखील भाविकांना दुर्गंधीचा वास घ्यावा लागतो. नाक बंद करून भाविकांना जावे लागते. भाविकांना पायाभूत सुविधा देण्यापेक्षा लाइटिंग करून झगमगाट कशासाठी असा प्रश्न उपस्थित होतोय. पंढरपूरला येणारा भाविक हा गोरगरीब असतो, त्याला या झगमगाटीचा काय फायदा होणार? भाविकांना पायाभूत सुविधा देण्यापेक्षा भाविकांच्या नावाखाली नुसती उधळपट्टी केली जात आहे. नगरपालिकेने लावलेल्या लाइटिंग कुठं चालू तर कुठं बंद पडलेल्या अवस्थेत आहेत. त्यामुळे लावलेल्या लाइटिंगमुळे पंढरपुरात सौंदर्यात भर पडण्यापेक्षा ओंगळवाणे रूप दिसत आहे. नगरपालिकेचे विद्युत अभियंता म्हणतात की सगळ्या पंढरपुरात लाइटिंग करायची असल्याने बंद पडलेल्या लाइटिंग चालू करण्यासाठी कामगार कमी पडत आहेत. लवकरात लवकर बंद पडलेल्या लाइटिंग चालू करण्यात येतील. असो, मुख्यमंत्री साहेब, भाविकांना पावसापासून संरक्षण होण्यासाठी रेनकोट द्या, खड्डेमुक्त पंढरपूर करा, आधी लाइटिंगवर केलेली उधळपट्टीवर लगाम लावा, भाविकांना पायाभूत सुविधा द्या.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.